मी कलीम अजीमजींना विनंती करते की त्यांनी.
मान्यवर विचारमंच आणि समोर बसलेले माझे बंधू भगिनी, दोन तीन मुद्द्यावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. मला जो विषय देण्यात आलेला आहे, साने गुरुजी यांच्या वाङ्मयाबद्दल बोलायचं आहे. वारे सरांना की मी फक्त इस्लामी संस्कृती हे खूप बारकाईने आणि सूक्ष्मरित्या वाचलेलं आहे, त्यावर मी बोलू शकेन. तर वारे सर म्हणले की हरकत नाही, त्यावरच बोला तुम्ही. तर मी जे बोलतोय इस्लाम, तर ते मी म्हणजे मुस्लिम संस्कृतीमध्ये वाढलेला आहे. मुस्लिम संस्कृतीचे संस्कार आणि जडणघडण या प्रक्रियेतून, या परंपरेतून मला जो इस्लाम आढळलेला आहे किंवा मला जो इस्लाम माझ्यापर्यंत आलेला आहे, तो इस्लाम आणि साने गुरुजींनी सांगितलेला इस्लाम हे दोन खूप वेगवेगळे घटक आहेत. आणि मी आत्ता जे मांडतोय ते साने गुरुजींनी सांगितलेला इस्लाम आहे. खराची एक तो धर्म आणि बलसागर भारत हो, ही प्रार्थना आम्ही शाळेत ऐकलेल्या आहेत आणि शाळेत आम्ही ते दररोज सकाळी त्याचं निरूपण व्हायचं. त्याच काळात श्यामची आई नावाचं पुस्तक हाती आलं होतं आणि ते वाचल्यानंतर जो प्रभाव पडला, म्हणजे साहजिकच मी काही नवीन काही सांगत नाही, सर्वांवर तो प्रभाव पडलेला असेल, माझ्यावरही तो प्रभाव पडला. पण त्या पुस्तकासोबत मला अजून एक पुस्तक सापडलं, साने गुरुजींचं इस्लामी संस्कृती. ते माझ्यासाठी एकदम खूपच शॉकिंग होतं, कारण की त्यावेळेस माझं वय 12-13 असावं आणि मी तोपर्यंत जो माझ्या अरबी पाठमालेतून, मौलवीकडून किंवा माझ्या संस्कार घरातून होणाऱ्या संस्कारातून आणि परंपरेतून जो इस्लाम शिकलेला होतो किंवा प्रेषितांबद्दल जे मला माहिती मिळाली होती त्यापेक्षा खूप वेगळी माहिती मला इस्लामी संस्कृती या पुस्तकातून मिळाली होती. आणि तो कालावधी जो होता, मला वाटतं की त्या कालावधीमध्ये मला अजून इथं मुद्दा सांगावासा वाटतो की इस्लामी संस्कृती वाचल्यानंतर मला इस्लामबद्दल कळालं आणि मी मित्रांना घरी भावांमध्ये आमची चर्चा व्हायला लागली किंवा मी वडिलांना प्रश्न विचारले. त्याच काळात तस्लिमा नसरीन यांचं एक पुस्तक गाजलं होतं, लज्जा नावाचं. तर त्या पुस्तकाबद्दल बोलायचं नाही असं ठरलेलं होतं घरात आणि मित्रमंडळीमध्ये सुद्धा आणि बाकीच्या आमच्या जो गोताळा होता लहान मुलांचा किंवा मग बाबाकडे येणारे मित्र असतील, त्यांच्या होणाऱ्या चर्चा असतील, त्या विषयावर बोलायचं नाही किंवा तस्लिमा नसरीन यांच्या पुस्तकाबद्दल बोलायचं नाही. तर मला त्यावेळेस प्रश्न पडला होता की का बोलायचं नाही, तर तो प्रश्न मला खूप नंतर उलगडलं. त्यावेळेस त्या पुस्तकामध्ये मांडलेलं होतं की जिथं अत्याचार अन्याय झालेले आहेत तो बांगलादेश आणि ज्यांनी तिथल्या मायनॉरिटी कम्युनिटीवर अत्याचार केले ते धार्मिक नेते होते आणि त्या धार्मिक नेत्याचे हितचिंतक इथं सांगत होते की ते पुस्तक वाचू नका. त्यामुळे मला तो त्याचा अर्थ कळला. तोच भाग आहे इस्लामी संस्कृतीबद्दलचा. इस्लामबद्दल बऱ्याच जणांना काही माहिती नसतं, पण तरी इस्लामबद्दल खूप काही बोलतात. तर साने गुरुजी यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक बहुसंख्याक समुदायासोबत अल्पसंख्याक अर्थातच मुसलमानांना देखील ते एक उपदेश करतो की इस्लाम समजून घ्यावा आणि तो समजून घेणं का गरजेचं आहे. या पुस्तक निर्मितीच्या प्रक्रियेबद्दल मी थोडंसं सांगेल, ती खूप रोचक घटना आहे. 1932-31 साली साने गुरुजी धुळे नाशिक जेलमध्ये होते. त्या कालावधीमध्ये हे लिहिलेलं पुस्तक आहे. त्या म्हणजे जेलमध्ये लिहिलेल्या साहित्याची चर्चा झालेली आहे. ते मी एक खूप रोचक मला माहिती मिळाली ते साधनेतून, त्यामुळे ती मी सांगतो की स्वामी आनंद नावाचे त्यांचे जेलमधले एक सहकारी होते, त्यांनी लिहिलेलं आहे साधनेमध्ये की साने गुरुजींनी त्यावेळेस 5 ते 6 हजार पानांचं लेखन करून ठेवलेलं होतं आणि त्या लेखनातून श्यामची आई आणि साने इस्लामी संस्कृती हे पुस्तक आकार आलेलं आहे. साने गुरुजींनी या पानांबद्दल लिहिलेलं आहे 2-3 ठिकाणी की मी जे लिहितोय ते प्रसिद्ध होईल का नाही मला शाश्वती नाही, कारण मला माहिती नाही, तरी मी लिहितोय. अशा 6,000 4-5 हजार पानांमधून इस्लामी संस्कृती हे पुस्तक आकारलेलं आहे आणि 1932 साली लिहिलेलं पुस्तक प्रकाशित व्हायला 1964 साल उजाळावं लागलं. किती मोठा कालावधी आहे हा, 30, 32, 34 वर्षाचा कालावधी आहे. इतकं पुस्तक का रखडलं हा एक प्रश्न आहे. साने गुरुजी हयात असताना त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आणि त्यांच्या निधनानंतर त्यांची धडपडणारी जी मुलं होती त्या मुलांकडे जबाबदारी आली की त्यांचं समग्र साहित्य प्रकाशित करावं आणि त्याच धडपडणारे जे त्यांचे मुलं होते त्यातले होते मोईनुद्दीन हारिस यांच्या प्रयत्नाने हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. मोईनुद्दीन हारिस यांना साने गुरुजींच्या हस्तलिखितामध्ये काही वही आणि काही लिखाण सापडलं. ते इस्लामी संस्कृती या नावाने लिहिलेलं होतं. ते त्यांनी ते घेऊन त्याच्यावर काम करून प्रकाशित केलं आणि त्याला त्यावेळेस तत्कालीन राष्ट्रपती जाकीर हुसेन यांची प्रस्तावना आहे. हा पुस्तक भाग 1 असं लिहिलेलं आहे भाग 1 या पुस्तकावर. आणि पुस्तकाच्या पहिल्या प्रस्तावनेमध्ये तत्कालीन संपादक जे आहेत ते यदुनाथ थत्ते यांनी लिहिलेलं आहे की हा भाग 1 आहे आणि भाग 1, 2 हा रोचक असेल आणि त्यात काय काय असेल याची सुद्धा त्यांनी थोडक्यात मांडणी केलेली आहे. मला कुतूहलता लागली की भाग 1, 2 काय असेल. मग मी मोईनुद्दीन हारिस यांच्या कुटुंबियांना भेटलो आणि मला प्रश्न काही आणि त्या प्रश्नांचं उत्तर काही शोधायचा प्रयत्न केला तर मला ते काही सापडलं नाही. किंवा मग मी विनोद सरांना सुद्धा विचारलं होतं की हे भाग 1 कुठं असेल, मग मानगाव वगैरे असं कनेक्शन मला आलं माझ्या डोक्यात वगैरे, मी सगळं विचारलं पण मला काही सापडलं नाही. पण मला अजूनही त्या लेखनाबद्दल कुतूहलता आहे. मोईनुद्दीन हारिसबद्दल मला कौतुकाने सांगायचं असं आहे की मोईनुद्दीन हारिस जे होते हे इथं बसलेल्या बऱ्याच जणांना माहिती असेल मोईनुद्दीन हारिसबद्दल. मोईनुद्दीन हारिस एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते आणि मुंबई महापालिकेमध्ये विरोधी पक्षनेते होते आणि विरोधी पक्षनेते असताना त्यांनी म्हणजे पुढे नगरविकास खात्याचे सुद्धा ते मला वाटतं मंत्री त्यांचा अधिकारपद त्यांच्याकडे होतं. त्यावेळेस त्यांनी जर नगरविकास खात्याला जो आकार दिलेला आहे ते खूप उल्लेखनीय आहे. पुढे हेच मोईनुद्दीन हारिस राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले आणि पुढे त्यांनी केंद्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर अनेक वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत. त्या सगळं पदांमध्ये त्यांनी खूपच उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्या कामाचं सगळं जंत्री जे आहे ते अंजुमन इस्लाम नावाच्या संस्थेमध्ये सापडते. ते अंजुमन इस्लाम शिक्षण संस्थेचे अध्यक्षही होते दीर्घकाळ आणि त्या काळात सुद्धा त्यांनी जे काम केलेलं आहे ते खूप उल्लेखनीय आहे. त्यांचं वृत्तपत्र होतं अजमल नावाचं. ते अजमल नावाच्या वृत्तपत्रातून साने गुरुजी यांच्या इस्लामी संस्कृतीबद्दलही त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळं तो परत तिथं भाग आहे की व त्यांनी जे प्रक्रियेतून ते पुस्तक उभं केलं त्या प्रक्रियेबद्दलही त्यांनी लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये. तर साने गुरुजींनी जो इस्लाम सांगितलेला आहे मला, मी तेच सांगतोय, मी माझं काही सांगणार नाही आहे. इतकं सगळं 160 पानांच्या पुस्तकाबद्दल मी दिलेल्या वेळेत मांडता येणं शक्य नाही आहे. पण 2-3 महत्त्वाच्या घटना या पुस्तकात उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल मी सांगतो. आणि मला काही आलेले निरीक्षणं त्या प्रक्रियेनंतर, म्हणजे पुस्तक 1964 साली आलं आणि ते पुस्तक आल्यानंतरची घडलेली जी प्रक्रिया होती किंवा त्याचं जे प्रतिबिंब वेगवेगळ्या साहित्यामधून यायला पाहिजे होतं ते आलेलं नाही, त्याच्याबद्दल माझं थोडंसं एक निरीक्षण आहे ते मी मांडलं. पुस्तकाला विनोबा भावे यांची प्रस्तावना आहे. विनोबा भावेबद्दल इथं काही फारसं सांगण्याची गरज नाही, पण पुस्तकाचा संदर्भ आला म्हणून मी इथं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते मला की विनोबा भावे हे भाषा प्रभू होते आणि त्यांनी इस्लामचा अभ्यास केलेला होता. त्यांच्या खूप वेगवेगळ्या लेखनामधून आणि भाषणांमधून, टिपणामधून इस्लामबद्दल लिहिलेलं आहे. चांगलं चांगलं म्हणजे त्यांना जे वाटलं ते लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये ते इथं लिहितात की दोन समुदाय इथं राहतात, पण दोन समुदायाला एकमेकांच्या धर्माविषयी काहीच माहिती नाही आहे. आपल्याला जर इथं राहायचं असेल एकत्र म्हणून तर एकमेकांच्या धर्माविषयी, धर्मप्रथेविषयी आणि संस्कृतीविषयी समजून घ्यायला पाहिजे आणि साने गुरुजीचं पुस्तक हे समजून घेण्यासाठी मदत करतं, अशा प्रकारचं एक वाक्य त्यांनी लिहिलेलं आहे. विनोबांनी जो इस्लामचा अभ्यास केलेला होता किंवा त्यांना जे इस्लामी तत्त्वज्ञानाचा जो त्यांनी मांडणी केलेली आहे, एक दोन पुस्तकं वाचून त्यांना ती करता आली असती, पण ती त्यांनी तसं केलेलं नाही आहे. त्यांनी अरबी भाषा म्हणजे इस्लामचं जो सगळं एकूण साहित्य आहे किंवा तत्त्वज्ञान जो आहे किंवा धर्मसार जो आहे तो अरबी भाषेमध्ये लिहिलेला आहे. तर विनोबांनी त्यावेळेस अरबी भाषा अवगत करून घेतली आणि अरबी भाषेमधलं ते मूळ जे साहित्य होतं सगळं इस्लामी तत्त्वज्ञानावर ते सगळं वाचलं आणि त्यानंतर त्यांनी ते कुराणसार नावाचा ग्रंथ त्यातून आकाराला आलेला आहे. आणि याच काळात साने गुरुजी देखील विनोबा भावेसोबत जेलमध्ये होते आणि साने गुरुजींचा विनोबांचा अभ्यास इस्लामवरचा आणि त्यांच्यासोबत झालेली साने गुरुजींची चर्चा त्या चर्चेतून हे पुस्तक आकाराला आलेलं आहे. तर साने गुरुजींचा उद्देश जो आहे तो थोडक्यात इथं मी मांडतो. तो त्यांचा उद्देश असा होता की बहुसंख्याक समुदाय जो आहे तो समुदाय, त्या समुदायाने इस्लाम आणि इस्लामच्या थोर प्रेषितांविषयी समजून घेतलं पाहिजे. तीच भूमिका आहे जी भूमिका विनोबांची भूमिका आहे की आपल्याला इथं राहायचं आहे, या समुदायाबद्दल, समुदायाच्या प्रथा परंपरा चालीरीती आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि यांचा जो धर्म आहे, इस्लाम नावाचा जो धर्म आहे, त्यांनी एक सामाजिक क्रांतीची भूमिका, सामाजिक क्रांतीचा जो शब्द आहे विनोबांचा शब्द आहे, माझा शब्द नाही आहे, सॉरी यांचा साने गुरुजींचा शब्द आहे. तर जी सामाजिक क्रांतीची जी भूमिका इस्लामनी आणलेली होती ती समजून घ्यायची आहे असा साने गुरुजी यांचा उद्देश आहे.
खूप म्हणजे इस्लामपूर्व काळापासून ते प्रेषितांच्या निधनापर्यंत असा खूप मोठा पट त्यांनी मांडलेला आहे. एकूण 32 प्रकरणं या पुस्तकात आहेत. 160 पानांचं पुस्तक आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली आहे. दोन महत्त्वाच्या मुद्द्यावर मी इथं मला बोलायचं आहे. इस्लामपूर्व काळामध्ये, इस्लामपूर्व जो काळ होता तो जाहिलिया म्हणजे अज्ञानतेचा आणि अंधकाराचा काळ म्हणून ओळखला जातो. त्या काळाबद्दल साने गुरुजींनी खूप विस्ताराने लिहिलेलं आहे. त्यात फक्त एक मला इथं अधोरेखित करण्यासाठी बाब अशी मला वाटते की प्रेषित म्हणजे पैगंबरत्व अवतरित होण्यापूर्वीचा जो काळ आहे तो 40 वर्ष वय त्यावेळेस प्रेषितांचं होतं आणि 40 वर्षापर्यंत प्रेषित काय करत होते याचा सुद्धा ऐतिहासिक आढावा साने गुरुजींनी घेतलेला आहे. कारण की बहुतांश पुस्तकामध्ये किंवा बहुतांश प्रेषित चरित्रामध्ये प्रेषित पूर्व कालावधी जो आहे तो कालावधीचा काहीच म्हणजे सार येत नाही, अभ्यास येत नाही किंवा त्याची मांडणी येत नाही. तर साने गुरुजींनी ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. साने गुरुजी असं म्हणता येतं की तो जो काळ होता तो लुटालुटीचा काळ होता. तो चोरी, मारामारी किंवा मग अरब हे जे टोळी समुदायामध्ये राहत होते ते व्यापाऱ्यांचे त्यांचे काफिले वेगवेगळ्या ठिकाणी भूप्रदेशामध्ये फिरत होते. तर एका ठिकाणी काफिला मुक्कामासाठी राहिला तर दुसरी टोळी येऊन त्याच्यावर हल्ला करायची आणि आहे ते सगळं लुटून घेऊन जायचे. ही पद्धत होती, कॉमन पद्धत होती. त्या काळामध्ये हा जो संघर्ष चालू होता प्रेषितांना तो जाणवला आणि प्रेषितांनी वाटलं की इथं शांतता प्रस्थापित करणं खूप गरजेचं आहे, कारण की व्यापार वृद्धीसाठी शांतता खूप गरजेची आहे. आणि त्यासाठी त्यांनी शांततेचे प्रयत्न केले, वेगवेगळे करार केले, वेगवेगळे तहनामे केले, अरबी समुदायासोबत चर्चा केल्या. त्या चर्चेतून एक गोष्ट बाहेर आली तिथं की या लुटालुटीमध्ये सर्वात जास्त फक्त ते माला म्हणजे संपत्ती किंवा मग तो जो पैसा आहे तोच लुटला जात नव्हता, तर स्त्रियांवर देखील हात टाकले जात होते आणि मुलींवर सुद्धा हात टाकले जात होते. त्या प्रक्रियेमुळे अरबी समाजामध्ये मुली जन्मास येणे हे पाप समजलं जात होतं. मुली जन्मास आली की मग ते चोर लुटून घेऊन जाणार तिला, तिच्या अब्रूवर हल्ला करणार, म्हणून ते मुलगी जन्मास आली की तिला गाळून टाकण्याची प्रथा होती. पण प्रेषितांनी काय केलं, ते शांती करारामध्ये असा एक हे केलं त्यांनी की अरबी समुदायाला सांगितलं की बाबा आता हल्ले होणार नाही आहेत, आता शांतता प्रस्थापित झालेली आहे, त्यामुळे मुलींचा जन्म तुम्ही द्यावा आणि मुलीचा जन्म जो आहे ते समृद्धतेची निशाणी आहे, असं प्रेषितांनी त्यावेळेस त्या अरबी समुदायाला उद्देशून म्हटलेलं आहे. साने गुरुजींनी खूप विस्ताराने लिहिलेलं आहे, म्हणजे जवळपास 30, 35, 40 पानांमध्ये तो इस्लामपूर्व काळ आलेला आहे. साने गुरुजींनी अजून एक इथं लिहिलेलं आहे की प्रेषितांचा जो पहिला विवाह जो होता तो विधवेशी केलेला होता. म्हणजे गुरुजी लिहितात आधी की प्रेषित जे आहे ते खूप सुधारकी विचारांचे होते, आधुनिक विचारांचे होते. त्यांचा जो पहिला बंड होता तो पुरोहितशाही विरोधात होता, मूर्ती पूजेविरोधात होता आणि जो काय म्हणताला की पंढरपूरचा जो लढा आहे, ज्या लढ्याची जी भूमिका होती किंवा त्या लढ्या मागची जी पार्श्वभूमी होती तीच पार्श्वभूमी तिथं मक्केमध्ये प्रेषितांकडे होती. प्रेषितांनी तिथलं फक्त मूर्तीपूजा किंवा ते मग व्यक्तिपूजा उद्ध्वस्त करून टाकायची नव्हती, तर जी पुरोहितशाही लादलेली आहे, त्याचं वर्चस्व समाजावर निर्माण झालेलं आहे, ते उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी पहिला लढा दिलेला होता. आणि त्यातून मग समाजाचे सुधारणाचे विचार आणि वेगवेगळ्या प्रागतिक परिवर्तनवादी विचार त्यांनी मांडलेले होते. त्यात एक विचार असा होता की विधवा विवाह झाला पाहिजे असा त्यांचा विचार होता आणि त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासून केलेली. गुरुजी लिहितात की विधवेशी विवाह करताना त्या विधवेचं वय त्यावेळेस 40 होतं आणि प्रेषितांचं वय 25 होतं. आणि पहिल्या पत्नी म्हणजे खदीजा, ज्यांचं नाव विधवेचं नाव होतं ते, त्या व्यापारी होत्या आणि त्यांचे पती जे होते सौदागर होते, म्हणजे व्यापारी होते. ते अरबस्थानच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये जाऊन त्यांचे व्यापार करायचे. तर पतींच्या निधनानंतर सगळी जबाबदारी जी आहे व्यापाऱ्यांची खदीजावर आली. तर खदीजा व्यापार करताना मग अनेक ठिकाणी त्यांना जाणं शक्य होत नव्हतं. तर मग त्यांनी प्रेषितांची निवड केली त्यावेळेस की प्रेषितांना म्हणजे प्रेषित असा माणूस आहे आणि इतका प्रामाणिक आहे, न्यायनिष्ठ आहे, ते खदीजांना माहिती होतं. त्यांना निरोप पाठवून त्यांनी त्यांची निवड केली आणि त्यांना सांगितलं की माझ्या व्यापारासाठी मी तुम्हाला निवडते आणि तुम्ही माझ्या वतीने व्यापार करावा इतर ठिकाणी जाऊन. तर प्रेषितांची ती प्रामाणिकता, न्यायनिष्ठा आणि जो त्यांचा जे सचोटी होती ती पाहून प्रेषितांची निवड त्यांनी केलेली होती. आणि शेवटी त्यांच्या सहवासात राहून त्यांचा इतका प्रभाव आणि त्यांच्या प्रामाणिकतेचा इतकं ते हे झालं खदीजावर की ते म्हणजे त्यांनी लग्नाचा निरोप पाठवला प्रेषितांकडे आणि स्वतःहून लग्नाचा निरोप पाठवला आणि लग्न करण्याला त्यांनी राजी केलं. तर अशा पद्धतीनं प्रेषितांचा विवाह खदीजासोबत झालेला आहे. त्यावेळेस त्यांचं वय 40 होतं. आणि गुरुजी लिहितात इथे की 40 म्हणजे खदीजा हयात असेपर्यंत प्रेषितांनी कुठलंही लग्न केलेलं नाही. लग्नाबद्दलचे वाद आता सुरू आहे सध्या, म्हणजे जे काही सांप्रदायिक उन्माद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, ज्या पद्धतीनं दंगे धोपे तयार करायचा प्रयत्न होत आहेत किंवा मग एका विशिष्ट समुदायाबद्दल शत्रुभावाची प्रक्रिया निर्माण करून किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यावर कसा पद्धतीने हल्ला करण्याचा प्रयत्न होतोय, या सगळ्यांबद्दल जे मांडणी केलेली आहे ते 1930 साली केलेली आहे मांडणी साने गुरुजींनी. साने गुरुजींनी याच्यावर मांडणी करताना विनोबा भावेसोबतचा जो संवाद आहे तो संवाद इथं मांडलेला आहे, तो मी इथे मांडतो. खूप उद्बोधक संवाद आहे तो. माझ्याकडे मी 6 पानांचं लिहून आलेलो आहे, मी सगळं काही वाचत नाही इथे. विनोबा इथं आहे ना खूप वेगळ्या पद्धतीनं त्या प्रश्नांची मांडणी करतात. साने गुरुजी लिहितात इथे की 1932 साली धुळे तुरुंगात आम्ही होतो, त्यावेळी कोणीतरी विनोबास प्रश्न केला, मोहम्मदानी किती लग्न केली, 7 वर्षांच्या मुलीजवळही लग्न केलं. विनोबा गंभीर झाले, त्यांचे डोळे चमकले.
मग पुढे म्हणतात विनोबा, थोरांच्या लग्नाचा पुष्कळ वेळा पालक होणे एवढाच अर्थ असतो. मोहम्मदांना का तुम्ही भोगी समजता? ते असे असते तर दुनिया त्यांना जिंकता आली नसती. गिबन, कार्लाईल वगैरे महान पंडितांनी त्यांची स्तुतीस्तोत्र गायली नसती. पैगंबर महापुरुष होते, थोर विभूती पुरुष होते. त्यांचे चरित्र डोळ्यासमोर आले तर माझी समाधी लागण्याची पाळी येते. तर हे जे आहे खूप विस्ताराने लिहिलेलं आहे. लग्न, जन्म या त्या पुस्तकामध्ये तुम्हाला ते वाचता येईल. पालक होणे हे खूप महत्त्वाचं विधान विनोबांनी केलेलं आहे. इस्लामी चरित्रामध्ये, इस्लामी तत्त्वज्ञानामध्ये किंवा इस्लामवर लिहिलेली जी पुस्तकं आहेत प्रेषित चरित्रामध्ये, या पालकत्वाची खूप वेगवेगळी व्याख्या करून त्यांनी ते त्याचं निरूपण केलेलं आहे लेखकांनी. विनोबा इथं म्हणतात की म्हणजे पालक होणे हा अर्थ आहे आणि त्या पालकाचा अर्थ साने गुरुजी काढतात की प्रेषितांनी जेवढी लग्न केलेली आहे, 7 वर्षाची मुलगी जर सोडली हजरत आयशा, तर सर्व ज्या पत्नी होत्या त्यांच्या त्या सर्व विधवा होत्या, त्यांना त्या निराधार झालेल्या होत्या, त्या निराधारांना आधार देण्यासाठी ही लग्न केलेली आहे. विनोबांचं लेखन आणि साने गुरुजीचं लेखन त्या काळी अवेलेबल होतं. विनोबांनी कुराण सार लिहिलेलं होतं. साने गुरुजींनी इस्लामी संस्कृती व्यतिरिक्त साधनेमधून, वेगवेगळ्या टिपणामधून, त्यांच्या भाषणामधून सुद्धा इस्लामवर लिहिलेलं आहे, प्रेषितांवर लिहिलेलं आहे. लिहिण्याचा उद्देश त्यांचा की सामाजिक सहजीवन इथं विकसित झालं पाहिजे, वृद्धिंगत झालं पाहिजे आणि इथं एकमेकांमध्ये द्वेष तिरस्काराची भूमिका न राहता प्रेमाची भूमिका आणि सहजीवन कसं म्हणजे वृद्धिंगत करण्यासाठी सलोख्याची भूमिका राहिली पाहिजे, असं त्यांचं निरूपण आहे साने गुरुजींचं. 1932 साली ज्यावेळेस लिहिलं होतं त्यावेळेस 1937 साली सुद्धा मानवेंद्रनाथ रॉय यांचं एक पुस्तक आलेलं होतं, इस्लामची ऐतिहासिक भूमिका, the historical role of Islam. Manvendranath Roy हे जे होते समाजवाद्यांमध्ये ते खूप लोकप्रिय होते. रॉयवादी नावाचा एक गटही कार्यरत होता. साने गुरुजी यांचं साहित्य होतं, रॉयचं साहित्य होतं. इतकं असताना सुद्धा साने गुरुजी यांच्या इस्लामी साहित्याबद्दलचं जे प्रतिबिंब आहे ते त्यावेळेसच्या साहित्यकारामध्ये साहित्यामध्ये जाणवत नाही. हे का घडलं? म्हणजे साने गुरुजींचं वाङ्मय जे आहे ते खूप प्रचलित झालेलं होतं आणि प्रागतिक असतील, रिग्रेसिव्ह असतील, सगळे साहित्यिक लेखक त्यांच्या लेखनाचा आधार घेत होते. पण इस्लामविषयी किंवा मुस्लिमांबद्दल जे लिहिलेलं आहे साने गुरुजींनी त्याचं प्रतिबिंब त्यांच्या साहित्यामध्ये जाणवत नव्हतं. साने गुरुजी ज्यांना धडपडणारी मुलं म्हणत होती, अशा धडपडणाऱ्या मुलांनी सुद्धा मुसलमानांबद्दल आकस व्यक्त करणारी लिखाण केलेलं आहे. हे का घडलं हा प्रश्न पडतो इथे.
त्यामुळे मला वाटतं की साने गुरुजीचं जे इस्लामी संस्कृती जे आहे, ते साने गुरुजी कथा मला ज्या पद्धतीनं सांगितलं जातं, त्याचे निरूपण होतात, कार्यक्रम होतात, शिबिर होतात, तसंच या पुस्तकाचे सुद्धा निरूपण झालं पाहिजे. जे इस्लाम काय आहे, साने गुरुजींनी सांगितलेलं इस्लाम काय आहे, त्यांची भूमिका काय आहे, हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. कारण की इस्लाम जी गोष्ट माहीत नाही ती गोष्ट माहीत नसताना सुद्धा त्याच्याबद्दल अधिकारवाणी बोलणे आणि वाद उत्पन्न करणे, दंगे उत्पन्न करणे हे घडत असताना मला वाटतं की साने गुरुजी यांचं पुस्तक आणि साने गुरुजींनी सांगितलेलं इस्लाम वाचणं खूप गरजेचं आहे. Thank you.
धन्यवाद अजिमजी. शेवटचा तुमचं वाक्य खूपच महत्त्वाचं होतं की ज्या धर्माबद्दल, ज्या संस्कृतीबद्दल आपल्याला काही माहिती नाही अशाबद्दल अत्यंत अधिकारवाणीने आणि अत्यंत वाईट बोलण्याची एक खूप मोठी लाट सध्या आलेली आहे. आणि विशेषतः मुस्लिम धर्मियांबद्दल की ते असेच असतात. आणि मग विचारलं की तुम्ही तुमच्या जवळचे किती मुस्लिम लोक आहेत, तर एकही नसतं. पण काही ठराविक जो काही वाक्य आहेत ती वाक्य मात्र पाठ असतात. सो साने गुरुजींनी जी काही इस्लामी संस्कृती सांगितली आहे त्या काळामध्येच, तर आपल्या सगळ्यांचीच आता ही जबाबदारी येते की ही संस्कृती आणि या देशाची संस्कृती याची एक चांगली गुंफण करून आपल्याला एक नव्याने पुन्हा समाजासमोर जायची गरज निर्माण झालेली आहे. मध्यंतरीच्या काळात मेरे घर आके देखो हा एक खूप चांगला उपक्रम सुरू केला होता आणि वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या धर्मातील लोकांच्या घरी जाऊन बघा की नुसते मुस्लिम असे असतात, दलित तसे असतात, ते अमके हे असतात असं नाही. जा त्यांच्या घरापर्यंत, तिथे पहा, राहा त्यांच्याबरोबर, थांबा, त्यांच्याशी बोला आणि मग तुमचं मत बदलवा. अशा पद्धतीची एक चळवळ सुरू झालेली होती, ती अधिक जोमाने पुढे न्यायला लागेल असं यातून दिसतंय.